छत्रपती संभाजीनगरहून महापालिकेत रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने सुरुवात केली आहे. एकशे तेवीस पदे भरण्यासाठी मंजुरी दिली. या पदभरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आता दोनशे शहाऐंशी पदाच्या भरतीला शासनाने हिरवा कंदील दाखवला आहे. त्यामुळे मनपा याचे सुमारे चारशे पदांची भरती होणार आहे.
आता मनपात मंजूर पदांची संख्या पाच हजार दोनशे बावीसवर पोहोचली आहे. मात्र सध्या बारा हजार नऊशे पासष्ट कर्मचारी कार्यरत आहे, तर दोन हजार दोनशे सदोतीस पदे रिक्त आहे. प्रत्येक महिन्यात मनपाच्या विविध भागातून किमान दहा ते बारा कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे दोन हजार एकवीसमध्ये प्रशासनाने एकशे पंचवीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव शासनाला पाठवला. या पदांच्या भरतीला शासनाने मंजुरी दिली. ही भरती प्रक्रिया शासन नियुक्त I B P S एजन्सीमार्फत राबवली जात आहे. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या शंभर यांनी भरतीतील गती देत आहे. आणखी दोनशे शहाऐंशी पदांना मंजुरी मिळावी याकरिता शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. ब क गटातील मंजूर पदे गट ब मधील समाज विकास अधिकारी एक, प्रशासक अधिकारी शिक्षण एक, सहाय्यक विधी अधिकारी एक ही तीन पदे भरली जात आहे. गट क मधील कनिष्ठ अभियंता यामध्ये बत्तीस, शारीरिक शिक्षण सहा, उप अग्निशामक केंद्र अधिकारी चार, सहाय्यक सुरक्षा अधिकारी एक, स्थापत्य अधिकारी अतिक्रमण निरीक्षक चोवीस, स्वच्छता निरीक्षक पशुसंवर्धन पर्यवेक्षक सात, यंत्रचालक सतरा, अनुरेख नऊ, उद्यान सहाय्यक नऊ, अग्निशामक लोकपाल तसेच पन्नास याप्रमाणे दोनशे शहाऐंशी पदे भरण्यास मंजुरी देण्यात आली आहे.